सरपंच नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी आपण पाहतो की रस्ता अडवलेला आहे. नेमकी काय समस्या, म्हणजे काय झाले की रस्ता अडवलेला?
रस्ता मुळात अ, अडवला नव्हता, हा रस्ता पहिला चालू होता.
बरं.
तर काय झालं, एक पाच दिवसापूर्वी एक अ, याची गाडी, कांद्याची गाडी अडकली. बाजूचे लगतचे शेतकरी आहेत शिवाजीदादा यांचा आणि हे ठाकर वस्तीचे लोक आहेत यांचा वादविवाद झाला.
हं.
त्याच्यानंतरून स्थानिक ग्रामस्थांचं असं म्हणणं आलं, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की हा अ, सर्वे बांधानुसार रस्ता घेण्यात यावा. त्यामुळं अ, हा रस्ता बंद करून टाकला त्यांनी.
हं.
आणि तलाठी भाऊसाहेबांना पण मी कॉल केला होता. तलाठी भाऊसाहेब पण म्हटले की येतो मी उद्या, सर्कल भाऊसाहेबांना मी उद्या घेऊन येतो, पण ते प्रत्यक्षात आले नाही. आणि सर्कल भाऊसाहेबांना पण कॉल केला तर सर्कल भाऊसाहेब पण फोन रिसीव्ह नाही केला त्यांनी.
मला एक सांगा, या रस्त्यावर जे आहे वहिवाट किती वर्षापासून चालू आहे इथं?
ही जवळजवळ आता मला पण अ, साहेब आठवत नाही, मी लहान असेल तेव्हापासून हा रस्ता चालू आहे.
म्हणजे किती वर्ष तुम्ही सांगू शकता का किती वर्ष वहिवाट चालू आहे इथं?
हे जवळजवळ आजो आजो पंजोबा होते तेव्हा तेव्हापासून चालू आहे हा रस्ता.
कोण आता तुम्ही लगतचे शेतकरी आहे, तुम्ही सांगू शकता का? म्हणजे चाळीस पन्नास वर्षापासून.
हो, रस्ता पूर्ण पूर्ण पहिल्यापासूनच चालू आहे.
हा, बोलतील बोलतील, थांबा.
जुना रस्ता आहे हा, पण अ, शेतकऱ्यांचं इकडच्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की अ, इकडचे अवजारे वगैरे ट्रॅक्टर वगैरे लावतात, त्यामुळं मग अ, इकडचे दुधवडे कंपनीचं क्षेत्र तुटत तुटत चाललेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं.
हं. कुठे आहेत ते दुधवडे कंपनी कुठे आहे?
मोरे साहेब, आम्ही ह्या गावचे रहिवासी आणि ह्या गावचे आम्ही आता माझं वय अठ्ठेचाळीस आहे.
हा, बोला ना. बरं.
मी ह्या दुधवडी कंपनी असन, भुईर असन यांच्याबरोबर आम्ही सतत आमची ये जा असती.
हं.
तर हा रस्ता धरण झाल्यानंतर हा रस्ता नाहीच आहे. म्हणजे यांचं ग्रामस्थाचं म्हणणे काय आलं, पहिला मार्ग होता, मार्ग हा सौजन्यानी वर डोंगराला गाई गुरं जात होती, ती चरणीसाठी मार्ग होता.
हं.
मार्ग हा दुधवडी कंपनी असन, भुईर कंपनी असन, सौजन्यानी सगळ्यांची जनावरं जात होती.
हं.
पण त्या मार्गाचं रूपांतर आता असं झालंय का त्या शेजारचा जो शेतकरी भुईर, त्या भुईराने टाकले तिथं दगड, दगड टाकल्यानंतर ते दगडाचे धरणाचे दगड आणले, ते टाकले, मुरुम टाकला आणि तो मुरुम टाकून तो रस्ता आता खालतं खालतं सरत आला.
हं.
म्हणजे सदोतीस सर्वे नंबरमध्ये हा एक धरण झाल्यानंतर हे धरणाचं मटेरियल आणून टाकलेले.
आता हा जो बांध आहे हा कि- हा बांध कधी टाकलाय शेजारच्या शेतकऱ्यांनी?
हा जुना बांध नाही, म्हणजे वडलोपार्जित जो बांध आहे तो त्या बांधाचा वर त्याचं क्षेत्र आहे त्यांचं, तो वडलोपार्जित बांध वर आहे, त्या भेंड्या भेंड्या त्यांच्या त्या बांधाला आहेत.
हं. हं.
आणि ह्या दुधोडे कंपनीचं असं झालंय का यांचं म्हणजे गरीब कुटुंब असल्या कारणामुळं का ह्या गरिबांनी आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला अडवलेलं नाही.
हं.
त्यांचा तो मार्ग असू द्या, रस्ता असू द्या किंवा त्यांच्या घरापासून गेलं तरी काही हरकत नाही, त्यांचं काय कुठं दुमत नव्हतं. पण त्या दिवशी काय झालं की त्यांची एक कांद्याची गाडी आली आणि पिण्याच्या पाईपलाईनवरून ती गाडी गेल्यानंतर तो पाईप फुटला.
फुटल्यानंतर त्या कंपनीने विचारणा केली का बा तुम्ही हा पाईप फोडलाय, आमच्या घरात उद्या सत्यनारायणाची पूजा आहे लग्नाची आणि त्या पूजेला पाणी नाही, मग तुम्ही असं का म्हणजे कायमस्वरूपी गाड्या घालून जर पाईप फुटीत असेल तर हा रस्ता तुम्ही जिकडं असेल ना तिकडून काढा ना.
हं.
म्हणजे आमच्या हातातून रस्ता देऊन एवढे वर्ष तुम्ही आम्हाला शिवीगाळ करता. त्यांच्या त्या मुलांनी काहीतरी त्या महिलांना शिवीगाळ केली, त्या महिलांना शिवीगाळ केल्यानंतर ते सगळीच एकत्र आली आणि मग असा निर्णय घेण्यात आला का आपल्या हद्दीपुरता आपण रस्ता बंद करून टाकू. रस्ता जर सर्वे बांधायचा असेल तो सर्वे बांध तलाठी सर्कल येऊन ते सर्वे असेल तसा त्यांनी काढावा. अजून दोन फुटं आम्ही क्षेत्र देऊ शकतो, एक सौजन्याने आतापर्यंत दिलंच आहे, आणि अजूनही दोन फुटं आम्ही क्षेत्र देऊन हा रस्ता कायमस्वरूपी सगळ्या लोकांना व्हावा अशी त्या ठाकर समाजाची सुद्धा इच्छा आहे. म्हणजे काय झालं का हा वाद झाला, कांद्याची गाडी गेली असती, ती गाडीचं पाईपलाईनचं लिकेज काढलं असतं तर हा वाद आता पंचवीस वर्ष ते जाऊन देतात, आता जाऊन दिला असतं. पण हे त्यांना आजपर्यंत पाच दिवस झाले पाणी नाही प्यायला साहेब.
हं.
ती लोक आज आज सात वाजता घरातून जातात, संध्याकाळी सात वाजता घरात येतात मजुरी करून, आणि पाणी आणायला एक चंद्रकांत भोईर म्हणून बोकड म्हणून त्याच्या विहिरीवरून पाणी आणायचं डोक्यावर.
हं. हं.
साहेब आंध्रात वाघाची भीती आहे, त्या माणसाने रात्रीचं त्या महिलांनी पाणी आणायचं कसं? आणि तो समोरच्या शेतकऱ्यांच्या ज्याकडून फुटली तो मला मी सकाळचं तयार करून देतो, त्यांनी केलीच नाही.
हं. बरं.
ह्या वादावरून हा रस्ता बंद झालाय. आता जर झाला असेल, मी म्हणतो त्यांनी बंद केलाच नाही, आजही ती पाऊलवाट चालूच आहे. त्यांनी काय सांगितलं का त्याच्या समोर ज्या गाड्या ट्रॅक्टर त्याच्या कशा आता दुसरे काय अवजारं नाहीत. आणि त्या शेतकऱ्यांनी
मला थांबा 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 मला एक सांगा, ही पाईपलाईन कधी फुटली?
हे पाच दिवसापूर्वी
सरपंच तुम्ही आहात, मग तुम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने का नाही नीट करून घेतली?
साहेब आम्ही अ, त्याला विचारणा केली तो
नाही ठीक आहे, ज्याच्याकडनं तुम्ही त्याच्यावर नुकसान भरपाई टाकू शकता ना तुम्ही काम करून.
हो साहेब, तो काय म्हणला आम्हाला म्हटला की आम्ही अ, सकाळी लगेच अ, नीट करून देतो.
हं.
परत मला ग्रामस्थांचा कोणाचा कॉल नाही आला, त्यामुळे मला वाटलं नीट केली काय.
हं.
दुसऱ्या दिवशी येऊन पाहतोय तर परत दुसऱ्या दिवशी तीच परिस्थिती. त्याला लगेच फोन केला. आज पण माझा फोन पाहा साहेब, त्याला मी तीन कॉल केलेले आहेत. तो आज मला म्हटलेले आहे दुपारी मी येऊन पाईपलाईन काढून देतो.
हं.
वाटलं तर पोलीस पाटील मॅडम पण असेल, त्यांना पण विचारू शकता तुम्ही. तो म्हटला दुपारपर्यंत येऊन मी काढून अ, काढतो लाईन. मला वाटलं आता काढली असेल, पण इथल्या ग्रामस्थांचा पण मला कोणाचा फोन नाही आला, त्यामुळे मला काय
पंधरा वीस इथं घर आहे, या घराला पाणी नाही पाच दिवस झाले साहेब. त्याच्यामध्ये पोलीस पाटला सुद्धा घर आहे,
हं.
आहे ना या लाईनीला पोलीस पाटील.
ह्या लाईनीला पोलीस पाटला सुद्धा घर आहे. मग त्या व्यक्तीने मी काय म्हणतोय का आपल्याला कोणाच्या अन्याय करायचा नाही, त्यांच्यावर नाही यांच्यावर नाही, आम्ही ग्रामस्थ म्हणून, पण ह्या पिण्याच्या पाण्याची सोय ही दुसऱ्या दिवशी लगेच व्हायला पाहिजे होती. आणि त्या महिलांचं जर तुम्ही आताही बाईट घेतली तर ते सांगतात का वारंवार ह्या घटना घडत गेलेल्या आहेत का पाईपलाईन फुटणे, आमचं पाणी बंद होणे, आम्ही आमच्या सो खर्चाने ती पाईपलाईन परत दुरुस्त करणार आणि मग पाणी येणार आम्हाला. एक ती कुटुंब गरीब असल्यामुळे ती कोणी सगळं भांडायला जात नाही आणि आजही भांडली नाही.